राज्यातील ऊसतोड कामगारांचे जीवन अस्थिर व अत्यंत हालाखीचे असल्यामुळे त्यांचे जीवन सुखकारक करून त्यांचे राहणीमान उंचावून आयुष्य स्थिर व सुरक्षित करण्यासाठी ऊस तोडणी व्यवसायातील ऊसतोड कामगारांना विविध कल्याणकारी योजनांचा लाभ देण्यासाठी लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. या महामंडळाच्या माध्यमातून ऊसतोड कामगारांच्या विविध योजना राबवल्या जातात. त्यांपैकी जिल्ह्यातील मयत ऊसतोड कामगार, वाहतूक कामगार व मुकादम यांचा अपघाती मृत्यू झालेल्या त्यांच्या वारसांना आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देण्याबाबतचा प्रस्ताव शासनास सादर करण्यात आला होता. यानुसार शासनाने सध्याच्या स्थितीतील मयत ऊसतोड कामगार, वाहतूक कामगार व मुकादम यांचा अपघाती मृत्यू झालेल्या कुटुंबियांच्या वारसांना पाच लाख रुपये इतकी रक्कम देण्यास मान्यता दिली आहे. त्यानुसार काल चार मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे सचिव sumanat bhannge, समाज कल्याण आयुक्त ओमप्रकाश बकोरिया यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर दिनेश डोके यांच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे प्रमुख उपस्थितीत डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते जिल्ह्यातील सात मयत ऊसतोड कामगारांच्या वारसांना प्रत्येकी पाच लाखांचे आर्थिक सहाय्य देण्यात आले. या कार्यक्रमासाठी समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त बाबासाहेब अरवत, समाज कल्याण निरीक्षक अतुल जगताप, तुळजाभवानी कामगार संघटनेचे सुरेश पवार यांची उपस्थिती होती.